पुण्याच्या फुरसुंगीतून चोरीचा एक अजबच प्रकार उघडकीस आलाय. पोलिसांनी या चोराला अटकही केली आहे आणि हा चोर दुसरा तिसरा कोणी नव्हता तर शेजारी राहणाराच होता. या चोरट्यानं घरात चोरी केली, सोन्याचे दागिने नेले आणि चोरीचे दागिने विकून तो काय करत होता माहितीये? तर तो हे पैसे नर्तकीवर उधळत होता. राहुल पठारे असं या चोरी करणाऱ्या शेजाऱ्याचं नाव आहे. या प्रकरणातील फिर्यादी होळकरवाडीतील अभिजित पठारे हे विवाहाच्या निमित्तानं बाहेरगावी गेले होते आणि याच संधीचा फायदा घेत त्यांच्या घरात ही धाडसी चोरी झाली आहे. घर फोडून सोन्याचे दागिने लंपास करण्यात आले होते. या प्रकरणी फुरसुंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. तपासादरम्यान पोलिसांना महत्त्वाची माहिती मिळाली आणि त्यातून अभिजित पठारे यांच्या घरात चोरी करणारा दुसरा कोणी नसून शेजारी राहणारा राहुल उत्तम पठारे असल्याचं समोर आलं. राहुलने चोरीतील सोने महमदवाडी येथील एका सराफी पेढीत विकल्याची माहितीही पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी राहुल पठारे याला ताब्यात घेतलं, त्याच्याकडे चौकशी केली आणि चौकशीत जे समोर आलं ते पाहून पोलीसही थक्क झाले. राहुलला नर्तकीसोबत बसण्याचा, पैसे उधळण्याचा छंद होता. या उधळपट्टीसाठी त्याला लागायचे भरपूर पैसे आणि त्यामुळेच त्यानं शेजाऱ्याचं घर फोडून चोरी केल्याची कबुली दिली आहे. आरोपीने दिलेल्या कबुलीनंतर पोलिसांनी सराफी पेढीतून विकलेलं सोनं जप्त करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट.